25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या Sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठेमहांकाळ येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: अनुराधा super speciality I hospital, Mhasoba gate, अग्रणी मेगामॉल, पहिला मजला, NT Patil Nagar, Kavathemahankal. संपर्क 02341222900, मोबाईल 9272104041.
नागज पंचायत समिती गणातील अपक्ष उमेदवार जीवनपोळ यांची निवडणुकीतून माघार, महायुतीच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा. ढालगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील नागज पंचायत समिती गणातील अपक्ष उमेदवार जीवन शिवाजीराव पोळ यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा गट तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाचे नेते अजितराव घोरपडे सरकार, युवा नेते राजवर्धन घोरपडे सरकार यांच्याशी चर्चा झाली. या चर्चेमध्ये घाटमाथ्यावरील समस्या, पाणी प्रश्न, ग्रामीण भागातील रखडलेली कामे या संदर्भात सविस्तर चर्चा झाली. माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार व युवा नेते राजवर्धन घोरपडे सरकार यांच्याशी चर्चा झाल्यानंतर जीवन पोळ यांनी उपस्थित केलेले लोकहित कामाचे मुद्दे लवकरात लवकर मार्गी लावून सदरची कामे करून घेऊ असे आश्वासन दिले. माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार व युवा नेते राजवर्धन घोरपडे सरकार यांनी विविध मागण्यांवरून चर्चा करून मागणीप्रमाणे केलेली कामे लवकरात लवकर पूर्ण करू असे आश्वासन दिल्याने नागज पंचायत समिती गणातील अपक्ष उमेदवार जीवन पोळ यांनी या निवडणुकीतील माघार घेऊन महायुतीचे ढालगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा गट उमेदवार रावसाहेब राजाराम पाटील तसेच नागज पंचायत समिती गणातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार अनिल शिंदे यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. कवठे महांकाळ तालुक्यातील महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट, भारतीय जनता पार्टी, जनसुराज्य पार्टी व मित्र पक्षांच्या उमेदवारांना जीवनराव पोळ यांनी जाहीरपणे पाठिंबा दर्शविलेला आहे. महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या निधनामुळे महाराष्ट्र राज्याचे मोठे नुकसान झाले आहे. निवडणुकीतून माघार घेऊन महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा देणे हीच खरी अजितदादांना श्रद्धांजली ठरणार आहे, असे मत अपक्ष उमेदवार जीवन पोळ यांनी व्यक्त केलेले असून महायुतीच्या उमेदवारांना चांगल्या मतांनी निवडून द्या असे आवाहन जीवन पोळ यांनी केलेले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
खुशखबर! मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये उपलब्ध. सुविधा: आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ॲडमिटची गरज नाही. पोट विकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal.